ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव चालू झालेले मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक आठ November दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंतीतील कांदा मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीला ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव सांगत असतो व त्यानंतर पिकअपचा व्हिडिओ असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालाव. मित्रांनो, आजच्या सकाळच्या कांदा लिलावाला जर आवक बघितली तर आज आवक कमी कालपेक्षा. एक नंबरचं शेड मध्ये दीड लाईन पिकअपची लागलेली, दोन नंबरचं शेड ट्रॅक्टरने फुल झालेलं आहे आणि ग्राउंडवरती आज दोनच लाईन आहे. म्हणजे जवळपास आज एकूण आवक जर बघितली साडेचारशे ते पाचशेमध्ये एकूण आवक झालेली. मित्रांनो, आजचे कसे असतंय बाजारभाव हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. आपले शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत ते. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर तुमच्या वेली पिकासाठी जसं की गिलकं झालं, भोपळा झालं, दोडका झालं किंवा इतर पिकं कोबी, फ्लावर, द्राक्षबाग यांच्यासाठी जर चांगल्या क्वालिटीचं कोंबडी खत पाहिजे असेल तर आपण शेतकऱ्यांना ते प्रोव्हाइड करतो. चांगल्या क्वालिटीचं, उत्तम क्वालिटीचं कोंबडी खत आपण शेतकऱ्यांना घरपोच डिलिव्हरी देत असतो. त्यासाठी जर तुम्हाला जर पाहिजे असेल स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही संपर्क करू शकता स्वतः मला व मागवू शकता. घरपोच डिलिव्हरी तुम्हाला भेटून जाईल. एकदम क्वालिटीचं खत राहील, क्वालिटीबद्दल काहीच शंका नाही राहणार. जर पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. ट्रॅक्टरमधील कांदा मित्रांनो बघू शकता, क्वालिटी साईज मीडियम आहे, चाळीस पंचेचाळीस पन्नास एम एमची साईज आहे. काय भाव गेले हे?
सोळा बावन्न.
सोळा बावन्न. बरं, पावती बघू. One thousand six hundred fifty two rupees, सोळाशे बावन्न रुपये क्विंटल गेलेला माल. ठीक, किती गेली हो गोल्टी? हजार रुपये. ओके, गोल्टी हजार रुपये. काय भाव गेला हो? पंधराशे पंचवीस. बरं, one thousand five hundred twenty five rupees. Quality आहे, साईज बघू शकता, पन्नास पंचावन्न साठ एम एम ची साईज आहे. किपिंग क्वालिटी पण चांगली आहे कांद्याची. काय भाव गेले दादा हे? बावीसशे रुपये का? बरं, two thousand two hundred rupees, बावीसशे रुपये. बेडचा कांदा आहे, छोटी ट्रॉली बावीसशे रुपये गेलेला आहे.
चोवीसशे.
चोवीसशे, सुपर क्वालिटी, चोवीसशे रुपये प्रति क्विंटल. पूर्ण ट्रॉलीमध्ये एक सारखा माल आहे, चोवीसशे रुपये, पंचावन्न साठ एम एम ची साईज आहे. कुठला आहे कांदा आपला? हा बेंदीपाडा.
भेंडीपाडा.
कोणता तालुका हो?
कळवण.
कळवण का? चोवीसशे चोवीस. किती माल बाकी आता?
साधारण आता सहा ट्रॅक्टर.
सहा ट्रॅक्टर बाकी अजून. चाळीतून चांगला निघतोय अजून ना?
चांगला निघतोय.
बरं, कोणतं बियाणं म्हटली? प्रसादचं का? बरं, चोवीसशे चोवीस रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. सुपर क्वालिटी एकदम. चोवीसशे चोवीस. गेला भाऊ हा
अठराशे एकसष्ट.
अठरा एकसष्ट. बरं, one thousand eight hundred sixty one rupees, अठराशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल. कुठला आहे कांदा?
शिरसगाव. बर, सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. साईज बघू शकता, पंचावन्न साठ पासष्ट एम एम ची साईज आहे पूर्ण ट्रॉलीमध्ये. काय भाव गेले हो भाऊ हे?
एकवीसशे एक्केचाळीस.
एकवीसशे एक्केचाळीस. बर, पावती आपल्याकडं. Two thousand one hundred forty one rupees. कुठला आहे कांदा आपला?
वटाबार.
वटरवाडी. कोणता तालुका?
सुरगाणा तालुका.
सुरगाणा. बर, किती माल राहिला आता घरी? घरी किती राहिला शिल्लक? हा शेवट झाला.
नाही, शेवट.
बर, एकवीसशे एक्केचाळीस. खराब होऊन गेला का? बर, एवढाच उरला. बर, ओके. एकवीसशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल गेले आपले. चौदाशे. बर, मीडियम आहे आपण. चौदाशे रुपये गेलेला आहे. हलकासा डॅमेज पण आहे. चौदाशे रुपये. काय भाव गेलेले दादा हे? काव किती गेलेले? सतरा नव्वद. बर, सतराशे नव्वद आहे. साईज बघू शकता, पंचेचाळीस पन्नास पंचावन्न एम एम साईज. सतराशे नव्वद रुपये गेलेला आहे. किपिंग क्वालिटी चांगली आहे. सतराशे नव्वद रुपये प्रति quintal, one thousand seven hundred ninety rupees. किती गेले हो?
पंधरा.
पंधरा. बर, पंधराशे रुपये गेलेले. हो गेले माऊली हे? चौदा एक्क्याण्णव. बर, चौदाशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. हलकासा डॅमेज आहे कांदा. चौदाशे एक्क्याण्णव. भाऊ किती गेले हो हे? किती गेले? पावती द्या. पंधराशे पंचवीस रुपये. उमरखेडचा कांदा आहे. पंधराशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. धरा. काय भाव गेले भाऊ हे? तेवीसशे दोन का? बर, सुपर क्वालिटी साईज बघू शकता. पासष्ट सत्तर एम एम ची साईज आहे पूर्ण ट्रॅक्टर मध्ये. तेवीसशे दोन रुपये. कुठला आहे कांदा आपला? पिंपळगाव बसवंतचाच आहे. तेवीसशे दोन रुपये. Super quality size, keeping quality. कोणतं बियाणं होतं याचं आपलं? नाही सांगता येणार. बर, तेवीसशे दोन. ओके, तेवीसशे दोन रुपये. ठेवूया.
बाराशे त्रेपन्न.
बारा त्रेपन्न. कुठला आहे माल? चिंचखेड. बारा त्रेपन्न. डॅमेज आहे हलकासा. बारा त्रेपन्न बघू शकता. बाराशे त्रेपन्न रुपये. हो गेले हो. किती जायले?
कोणता?
अठराशे. अठराशे. One thousand eight hundred rupees. अठराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला. अठराशे. किती हा? सोळाशे. साईज मीडियम आहे. पंचेचाळीस पन्नास पंचावन्न एम एम. सोळाशे रुपये. One thousand six hundred. Pimpalgaon बसवंतचाच कांदा आहे. किती गेले हो हे? चौदाशे का? मीडियम आहे आपण. चौदाशे रुपये. काय भाव गेले? चौदा ऐंशी. One thousand four hundred eighty rupees. चौदाशे ऐंशी गेलेला आहे. बघू शकता, पावडर लावलेली याला. चौदा ऐंशी रुपये. काय गेले मित्र हे?
पंधराशे.
पंधराशे. बर, one thousand five hundred rupees. चिंचखेडचा कांदा आहे. पंधराशे रुपये प्रति क्विंटल. साईज बघू शकता. काय भाव गेले हो? सोळा एक्कावन्न. One thousand six hundred fifty one rupees. सोळाशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. कुठला आहे कांदा आपला? बीएड पिंपळगाव. बर, ओके.
काय गेले? चौदा शहाण्णव. बर, चिंचखेडचा माल चौदा शहाण्णव रुपये, one thousand four hundred ninety six rupees. Pickup मधील सरासरी कांदा बाजारभाव जाणून घेऊ मित्रांनो. आपण हे दोन नंबरच्या लाईन पासून सुरुवात केलेली आहे. पहिली गाडी दोन नंबरच्या लाईनची. काय भाव गेलेले आहे?
सतराशे.
सतराशे रुपये. कुठला आहे कांदा आपला?
कानळ कानळ.
कानळदचा कांदा आहे. सतराशे रुपये गेलेला आहे, one thousand seven hundred rupees. कोणतं बियाणं होतं याचं? पुन्हा फुरसुंगी. किती माल राहिला आता घरी? दोन गाड्या. ओके, सतराशे रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. भाऊ किती गेले? सतरा. हे पण सतराशे रुपये क्विंटल गेलेले, वन थाउजंड सेवन हंड्रेड. कुठला कांदा आपला? कानळचाच. बर, सतराशे रुपये. हा पण बघू पुढं. काय भाव गेले भाऊ? सतरा पंचवीस, one thousand seven hundred twenty five rupees. Size त्या कांद्यापेक्षा मीडियम आहे, पण मग किपिंग क्वालिटी चांगली याची. कुठला आहे कांदा आपला? रुई. कोणता बियाणं याचा? आंबार. आंबार बियाण्याचा कांदा सतराशे पंचवीस रुपये गेलेले, one thousand seven hundred twenty five rupees. किती गेले हो हे?
हे एकवीसशे पंचवीस.
एकवीसशे पंचवीस. बर, two thousand one hundred twenty five rupees. Super quality मित्रांनो. साईज साठ पासष्ट सत्तर एम एम पर्यंतची साईज आहे. बिग साईज आहे एकदम आणि किपिंग क्वालिटी पण चांगली. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कोणता बियाणं आहे याचा? बियाणं माहिती आहे? बियाणं. बर, काय भाव गेले हो हे? सोळा बारा, सोळा बावन्न.
सोळा बावन्न.
ओके. गोल्टी, गोल्टी काय गेली हो? अकराशे. ओके, गोल्टी अकराशे रुपये गेलेली. काय भाव जायले?
काय पंधराशे अकाउंट गेली.
पंधरा एक्कावन्न. कुठला आहे कांदा आपला?
पस्तीस.
पचकेश्वर. मीडियम साईज आहे, पंधरा एक्कावन्न गेले. संपले का आता? काय अजून किती बाकी आहे?
आहे ना अजून. अजून भेटतील चार गाड्या.
चार एक गाड्या का? बर, नवीन उळा टाकलं होतं का नाही?
नाही नाही, टाकायचं अजून.
टाकायचंय. वाचले मग पावसात तुम्ही. <laughs> बघू पुढं. भाऊ किती गेले हो आपले?
पंधराशे.
पंधरा पंचवीस. कुठला आहे कांदा आपला? पचकेश्वरचाच. ओके. काय काय भाव गेले माऊली?
मध्ये सेंटरला
का हो?
पंधराशे एक्कावन्न.
पंधरा एक्कावन्न. कुठला आहे कांदा?
किती टाकली?
शिंपी टाकळी. पंधरा एक्कावन्न गेलेले. आपले किती गेले काका हे?
बावीसशे अकरा.
बावीसशे अकरा गेलेले. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. बावीसशे अकरा रुपये, two thousand two hundred eleven rupees. कुठला आहे माल आपला? जवळच पिंपरी. कोणतं बियाणं होतं याचं? घरगुती होता का? नवीन उळा टाकला का नाही? पावसाने काही नुकसान आहे? बरंच नुकसान झालं. बर, बावीसशे अकरा गेले. हो हो हा ना, धन्यवाद. <laughs> बा बावीसशे अकरा गेलेले कांदे. सुपर आहे. साईज बघू शकता, पन्नास पंचावन्न साठ एम एम ची साईज आहे आपली. किती गेले हो?
काय भाव गेले म्हटले?
एकवीसशे रुपये.
एकवीसशे. कुठला आहे मला आपला?
नांदुर्डी.
नांदोर्डी का? बर, एकवीसशे रुपये. किती गेले हो हे? सतरा एकाहत्तर. सतराशे एकाहत्तर, one thousand seven hundred seventy one rupees. कुठला आहे माल?
खानगाव थोडी.
खानगाव थोडी. काल किती गेले होते?
काल एकवीसशे रुपये गेले.
एकवीसशे. हेच का दुसरे होते?
नाही, दुसरे.
बरं बरं. सतरा एकाहत्तर गेलेला, one thousand seven hundred seventy one rupees.
सतरा एकावन्न.
सतरा एक्कावन्न. बरं, सतराशे एक्कावन्न, one thousand seven hundred fifty one rupees per quintal. Size medium आहे. कुठला आहे माल?
नांदूर मधमेश्वर.
नांदूर मधमेश्वर. तुला काय भाव गेले?
पंधराशे साठ.
पंधरा साठ का? कुठले?
नांदूर मधमेश्वर.
नांदूर मधमेश्वर बघा, पंधराशे साठ रुपये, one thousand five hundred sixty rupees. Quality बघू शकता, साईज मीडियम आहे. प- चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न अशी मिक्स साईज आहे. काय भाव गेले हो हे? दोन हजार एक. दोन हजार एक गेलेले. सुपर क्वालिटी एकदम. साईज बघू शकता, पंचावन्न साठ एम एम ची साईज आहे. दोन हजार एक रुपये. सुपर क्वालिटी, किपिंग क्वालिटी चांगली. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठला आहे माल?
मांजरी.
मांजरी. कोणता तालुका?
साखरे.
साक्री का? बर. बियाणं कोणतं होतं याचं?
बे बेलाचं.
बेलाचं. किती माल राहिला आता घरी?
संपला.
संपला का? नवीन कांदा लावला का नाही अजून? उळं टाकेल? उळं नाही टाकेल. बर, रोप खराब झाले का?
रोप गेले.
बर. राहिले होई?
पंधराशे.
पंधराशे नव्वद, one thousand five hundred ninety rupees. कुठला आहे माल आपला?
मागे तुझी.
मांगी तुंगी. पंधराशे नव्वद जायला.